सत्तावीस तारखेला रात्री अकरा वाजता बारामती तालुक्यातल्या निंबू छपरी या गावामध्ये गोळीबार झाला आणि ह्या गोळीबारानं बदनाम केली महाराष्ट्रातली bailgadasharyat. दोन बैलगाडा मालकांच्या मध्ये बैलाच्या खरेदीवरून वाद झाला आणि त्याच्यामध्ये झालेल्या वादातून गोळीबार झाला. त्याच्यात एका मालकाचा जीव गेला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शौकीन आणि बैलगाडा प्रेक्षकांना हादरवून टाकणारी घटना समोर आली. फलटणमधले रणजित निंबाळकर सर हे सुंदर बैलाचे मालक आणि गौतम काकडे यांनी सुंदर विकत घेतलेले मालक, या दोघांमध्ये व्यवहारातून वाद झाला. व्यवहारामध्ये काही अपूर्ण गोष्टी राहिल्या, त्याच्यातून दिलेला बैल निंबाळकर सर यांनी मागण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या दावणीला आलेला बैल माघारी गेला तर तो प्रतिष्ठेचा विषय होतो. त्याच्यामुळं त्या व्यवहारामध्ये ठिणगी पडली, ती थेट पिणगी ठिणगी जीवावर बेतली. गौतम काकडे यांनी ज्यावेळेस रणजित निंबाळकर सर यांना घरी बोलावून घेतलं त्यावेळेस तिथं वादविवाद झाला. गौतम काकडे यांच्याबरोबर जवळपास पाच जणांनी रणजित निंबाळकर यांच्यावरती हल्ला केला, त्यांना मारहाण केली आणि त्यात गोळीबार सुद्धा झाला. या गोळीबारामध्ये रणजित निंबाळकर यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच हाहाकार ओढला. बैलाच्या खरेदीवरून एखाद्या माणसाचा जीव घेतला जाऊ शकतो यावरती सुरुवातीला बऱ्याच लोकांचा विश्वास बसला नाही. मात्र आता या घटनेतले सर्व आरोपी, या घटनेतले मुख्य आरोपी गौतम काकडे यांना देखील काल पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्यानंतर आता सुरू झाले पोलिसांच्या पुढच्या तपासाची दिशा. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस नेमका कोणकोणत्या विषयांचा तपास करणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. रणजित निंबाळकर यांची सुंदर आणि सर्जाची जोडी सध्या महाराष्ट्रातली मैदानं गाजवत होती. अनेक फायनल मारल्याच्या नंतर सुंदर हा ते चर्चेत आलेला बैल, ओव्हरटेकिंग किंग, आदत किंग अशी सुंदर बैलाची टोपण नावं आणि अनेक वेळा फायनल मारल्याच्या नंतर सुंदर हा अनेक बैलगाडा मालकांच्या नजरेत भरला होता. त्याच्यातीलच एक होते गौतम काकडे. गौतम काकडे यांना हा सुंदर पाहिजे होता. त्यांनी सुंदरचा व्यवहार केला. असं सांगितलं जात आहे की सुंदरचा व्यवहार हा सदोतीस लाख रुपयांना झाला होता, परंतु या व्यवहारामध्ये फक्त पाच लाख रुपये ॲडव्हान्स दिले होते. त्यानंतर राहिलेल्या पैशासाठी निंबाळकर आणि काकडे यांच्यामध्ये फोनवरून बातचीत चालू होती. बातचीतीचं रूपांतर वादामध्ये झालेलं होतं. अखेर सत्तावीस तारखेला गौतम काकडे यांनी रणजित निंबाळकर यांना बोलावून घेतलं आणि हा विषय आपण संपवून टाकू म्हणून त्याच्यामध्ये वादविवाद झाला आणि फायरिंग झाला. त्यानंतर आता पोलिसांनी गौतम का पहिल्या दिवशी गौरव काकडे आणि शहाजी काकडे यांना ताब्यात घेतलेला आहे, तर काल गौतम काकडे यांना ताब्यात घेतलं आहे. गौतम काकडे यांना ताब्यात घेताच त्यांनी या गुन्ह्यात वापरलेला पिस्तूल जमा केलेला आहे. पिस्तूल रिकव्हर झालेला आहे, परंतु पिस्तुलामध्ये वापरलेल्या ज्या इतर गोळ्या आहेत त्या गोळ्यांचं म्हणजे त्याच्यामध्ये एक जी गोळी आहे ती रणजित निंबाळकरांना लागलेली होती, डोक्यात लागलेली होती. मात्र इतर किती गोळ्या त्यांनी घेतलेल्या होत्या आणि त्याचा वापर कुठे झाला याचा पोलीस तपास करत आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की गौतम काकडे यांच्या घरामध्ये, घराच्या बाहेर C C T V footage होतं, तिथले कॅमेरे आहेत, मात्र त्याचा डी व्ही आर नाही. त्यामुळं काल कोर्टामध्ये सरकार पक्षाच्या वतीने अर्चना चव्हाण थोरात या ज्या सरकारी पक्षाच्या वकील आहेत यांनी ही पण बाजू कोर्टामध्ये मांडलेली आहे. याचाच अर्थ हा डी व्ही आर देखील या चार दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये पोलिसांना तपासायचा आहे. त्याचबरोबर गुन्ह्यात वापरलेली इतर शस्त्र म्हणजे इतर हत्यारं, त्याच्यामध्ये काठी असेल किंवा काय असेल, ह्या गोष्टी जप्त करायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, गुन्ह्याच्या वेळेस अंगावरती जी कपडे होती आरोपींच्या, ती कपडे देखील जप्त करायचे असतात. त्याच्यामध्ये यांच्या रक्ताचे शिंतोडे आहेत रणजित निंबाळकरांच्या, ते आरोपींच्या अंगावरती ओढलेले असतात किंवा काय, त्याच्यामुळं त्याच्या देखील सगळ्यात महत्त्वाचं जे कपडे आहेत ते देखील जप्त करायचे असतात. त्याच्या बऱ्याचशा गोष्टी तपासाचा भाग आहे. अशा पद्धतीनं दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की ज्या दिवशी रणजित निंबाळकर यांना म्हणजे सत्तावीस तारखेला दिवसभरामध्ये जे दोघांचं फोनमध्ये कन्व्हर्सेशन झालं होतं, किती वेळा फोन झाले होते, प्रत्येक वेळेस फोनवरती बोलताना यांच्याकडचे काही रेकॉर्डिंग किंवा जो काही सी डी आर आहे, लोकेशन आहे, ह्या जे काही टेक्निकल एव्हिडन्स असतात, जे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स असतात ते देखील पोलिसांना जमा करायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ज्यावेळेस घटना घडलेली आहे त्यावेळेस रणजित निंबाळकर, त्यांची पत्नी, गौतम काकडे, गौरव काकडे, शहाजी काकडे यांचं लोकेशन दाखवणारा सर्वात मोठा एक टेक्निकल पुरावा म्हणजे सगळ्यांचे मोबाईल लोकेशन आणि C D R. Gautam Kakade आणि रणजित निंबाळकर यांच्यात किती वेळा फोन झालाय, फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे की गौतम काकडे यांनी त्यांना बोलावून घेतलेलं होतं. त्याच्याबद्दल ह्या सर्व गोष्टी, हे टेक्निकल एव्हिडन्स जे आहेत ते या गुन्ह्याच्या कामी पोलिसांना त्याचा तपास करावा लागणार आहे. दुसरी गोष्ट, याच्यातला एक आणखी एक आरोपी जो फरार आहे त्याच्याबद्दल सुद्धा पोलिसांना माहिती घ्यायची आहे. त्यामुळे ह्या चार दिवसाच्या तपा पोलीस कस्टडीमध्ये आता पोलीस या सर्व गोष्टींचा छडा लावणार का, सी सी टी व्हीचा डी व्ही आर मिळवणार का, त्याचबरोबर पिस्तुलात असलेल्या इतर गोळ्यांची माहिती पोलिसांना काय मिळते, किती गोळ्या त्यांनी खरेदी केल्या होत्या, त्याचं रेकॉर्ड त्यांनी मेंटेन केलंय का, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या जाणार आहेत. त्याच्यामुळं या चार दिवसामध्ये या केसमध्ये काय अपडेट होतात, आणखी कोणत्या नव्या घडामोडी होतात, हे मात्र आपल्याला येत्या चार दिवसात समजून येईल. हा व्हिडिओ तुम्हाला